नमस्कार मंडळी, आजवर तुम्हाला कोणीही हा मासा दाखवला नसेल. इतका चवीचा मासा आहे आणि बरेच लोक ह्या माशाला कसं खायचं हे माहीत नसल्यामुळे खातच नाही आहेत किंवा ह्याची चवसुद्धा बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. पण ह्या माशाचं नाव सांगेन मी. ह्या माशाचं नाव आहे लेपा मासा. तर तो कसा बनवायचा तो मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, आपण स्वच्छ धुवून वगैरे लेपा मासा घेतलेला आहे, साफ करून त्यानंतर आगळ आणि मीठ लावलं. ह्या पेस्टमध्ये आपण आला लसूण टाकली आहे, बेडगी मिरची आहे आणि धना पावडर आहे आणि मस्तपैकी बघा मॅरिनेट करून ठेवलं आहे दहा मिनटं. असंच कोटिंगला आपण घेतलं आहे रवा, तांदळाचं पीठ आणि मीठ आणि आधीच आपण मसाला खूप लावला आहे, त्यामुळे ह्याच्यात मसाला टाकला नाही, खूप तिखट होणार म्हणून. जर तुम्हाला अजून ह्याच्यात कोटिंगला मसाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता, मच्छी मसाला टाकायचा. आणि छानपैकी असं कोट करून पुन्हा मी पाच ते दहा मिनटं तसंच ठेवून देणार आहे आणि नंतर फ्राय करणार. लगेच फ्राय केलं तर ह्याचा रवा जो असतो तो तव्यामध्ये तव्यामध्ये पडून निघून जातो, त्याच्यामुळे दहा मिनटं असंच ठेवायचं आणि नंतर फ्राय करायचं. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल, माझ्या माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला बेल आयकॉन दिसते ना, तीसुद्धा प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपीज येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर इथे बघा, आपण तव्यावर तेल टाकले आणि ह्या माशाला फ्राय करतोय. तर मी तुम्हाला सांगेन, हा मासा आहे ना लेपा मासा, हा गोव्यात जास्त खाल्ला जातो आणि आमचे नातेवाईक गोव्यात भरपूर आहेत, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे की हा लेपा माशाची चव किती छान आहे ती. आणि अगदी मी सांगेन पापलेटसारखेच लागतात हे मासे. जर तुम्हाला मिळाले मार्केटमध्ये तर नक्की आणा. हां, आणि ह्या लेपा मासामध्ये ना दोन प्रकार असतात. हा असा एक पापलेट टाईप दिसतो आणि दुसरा थोडासा लांबट असतो, पण चवीला दोन्ही सेम असतात. तर मी दोघांची पण तुम्हाला फ्राय इथे दाखवतीये बघा. तर ह्याला जास्त कुरकुरीत नाही करायचं, थोडा नरम ठेवा. जास्त कुरकुरीत केला त्याच्यात खायला काय मिळणार नाही आणि जास्त काटे नसतात आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. थोडा नरम ठेवला तर मांस छान मिळतं ह्याचं खायला. तर हा दुसरा प्रकार आहे त्याच्यातला. एक मासा येतो तो लांब येतो असा मांदेलीसारखा आणि दुसरा जो लेपामध्ये येतो तो असा पापलेटसारखा येतो. त्यामुळे दोघांपैकी कुठचेही मिळाले ना तरी चवीला एक नंबरच आहेत. चव तर मी म्हणेन अप्रतिम, त्याच्यामुळे नक्की तुम्ही आणा आणि मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही त्यांना फ्राय करा आणि नक्की खाऊन बघा. बऱ्याच लोकांना माहीत नाही ह्याला कसं खायचं ते, आणि आमच्या कोकणात जास्त असं मिळत नाही, त्यामुळे कोकणात जास्त बनला जात नाही. पण गोव्याच्या जर तुम्ही रेसिपी बघाल ना तर जास्त त्यांच्या खाण्यामध्ये हा लेपा मासाच असतो आणि लेपा माशाच्याच रेसिपी असतात. तर इथे असा आपा आपला लेपा मासा फ्राय झालेला आहे. तर माझी ही रेसिपी आवडली तर एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपण आता ह्यांना प्लेटमध्ये एका घेऊया. पूर्णपणे तेल आपण घालवलं आणि इथे असा ले